मंडळी, आपल्या मराठीमध्ये अनेक अभिनेते अभिनेत्री आहेत, पण काही अभिनेते हे स्पष्ट वक्ते आहेत. त्याच पद्धतीने एक अभिनेता आहे जो सर्वांनाच माहिती आहे की बिनधास्तपणे आपली मतं मांडतो आणि बोलतो, तो म्हणजे kiran mane. मराठीतील kiran mane हा अभिनेता आपले प्रत्येक मतं किंवा आपले प्रत्येक फोटोज, व्हिडिओज किंवा त्याची मतं स्पष्टपणे व्हिडिओच्या स्वरूपात मांडताना दिसतो किंवा लिखाणसुद्धा तसं करतो. आता त्यांनी 8 वर्षांपूर्वीची एक भन्नाट आठवण सांगितली. बेकार फजिती झाली असती राव त्यावेळी, असं ते म्हणतात. परफेक्ट मिसमॅच नाटकाचा ठाण्यात गडकरीला प्रयोग होता. धुलीवंदनाची सुट्टी होती आणि जवळजवळ फुल भरलेलं थिएटर. प्रयोगही छान रंगून आला. मी गावाकडचा साताऱ्याचा रांगडागडी, जुन्या बिल्डिंग्स पाडणारा ब्रेकिंग कॉन्ट्रॅक्टर आणि अमृता पुण्यातील हायफाय मुलगी, दोघेही एकमेकांना परफेक्ट मिसमॅच असं kiran mane यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय. या पुढे ते लिहितात, अमृता रात्रीच्या निवांत वेळी चांदणं पाहायला टेरेसवर येते. तिच्या लक्षात येतं की टेरेसला लागून असलेल्या स्टोर रूममध्ये मी कुमार गंधर्वांचा नंदराग ऐकत स्कॉच पीत बसलोय. माझी रांगडी गावठी पर्सनॅलिटी आणि कुमारची स्कॉच हे विचित्र कॉम्बिनेशन पाहून ती चकित होते. गप्पा मारायला बसते, बोलता बोलता पेग भरून घेते आणि गप्पा रंगत जातात. पेगवर पेग रिचवले जातात. दोघेही फुल टल्ली होतो. असा सीन मस्त रंगात आला. हशाटाळ्या सुरू झाल्या आणि एका क्षणी प्रेक्षकातून मात्र वेगळीच कुजबूज यायला लागली. काही स्त्रियांच्या ई ई अशा बारीक किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. सीनमध्ये जे सुरू होतं त्याला हा अगदीच ऑड रिस्पॉन्स होता. आम्ही दोघेही किंचित कॉन्शियस झालो, पण बेरिंग सोडलं नाही. प्रतिक्षिप्त क्रियेनं आमचे कपडे ठीकठाक आहेत का हे आधी चेक केलं. हुश, ठीक होते. मग काय झालंय? प्रेक्षकातले आवाज वाढू लागले. मी त्याच बेरिंगमध्ये इकडे तिकडे पाहिलं तर एक भला मोठाच्या मोठा उंदीर स्टेज जवळ आला होता आणि त्याची नजर आमच्या सीनमध्ये ठेवलेल्या चखण्यावर होती. हळूहळू तो त्या दिशेने येत होता. अमृताची त्या उंदराकडे पाठ होती. तिने बेरिंग न सोडता नजरेनेच मला काय झालं असं विचारले. मी त्याच टल्ली अवस्थेत उंदराला म्हणालो, ये ये भावा, तुझीच कमी होती, खा चखना. अमृता ही बेरिंग न सोडत क्षणार्धात म्हणाली, अरे आपल्याला कंपनी द्यायला हा सुद्धा आला. प्रेक्षकातून बंपर लाफ्टर आला. उंदराने बिचाराने घाबरून विंगेतून एक्झिट घेतली. मी परत अमृताकडे वळत धुलवड साजरी करायला आला असेल असं म्हणत सीन पुन्हा सुरू केला. सीन ही लाईट मूडचा असल्यामुळं वेळ निभावून गेली आणि पुढे नाटक भन्नाट पार पडलं. पण त्यावेळी अमृता आणि मी दोघांच्याही पोटात गोळा आला होता हे मात्र खरं. वाईट फजिती होऊन अख्ख्या प्रयोगाची वाट लागली असती तर या जाणीवेने अजून अंगावर काटा येतोय असं Kiran Maneni लिहिले. Kiran Manenचा हा एक्सपिरियन्स त्यांनी सोशल मीडियावर लिहून पोस्ट केलाय. पण तुम्हाला एक्सपिरियन्स कसा वाटला नक्की कळवा. जर तुम्ही नाटक करत असाल किंवा तुम्ही कोणतंही काम करत असाल आणि जर तुमची अशी फजिती झाली असेल तर नक्की कॉमेंट करायला विसरू नका.